Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
टेन्शनमध्ये असणाऱ्या भाजपने महाराष्ट्रासाठी घेतले दोन फिलगुड निर्णय.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीप्रमाणे Maharashtra त यंदा मोदी लाट दिसून येत नाही. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स आदींचा धाक दाखवल्याने बऱ्याच जणांनी भाजपमध्ये उड्या घेतल्या. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे दोन तुकडे करण्यात भाजप यशस्वी झाला. आता भाजपसोबत अजितदादांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना सोबत असली तरीही लोकसभेच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघात भाजपची हवा अजून तरी कमीच आहे. एक एप्रिलपासून दरवर्षी दोन महत्त्वाचे निर्णय होतात. मात्र भाजप टेन्शनमध्ये असल्यामुळे हे दोन निर्णय यावर्षी स्थगित करण्यात आले आहेत. भारतीय राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या माध्यमातून जे हायवे बनवले आहेत त्यावरील टोलचे दर दरवर्षी एक एप्रिलपासून वाढतात. मात्र याचा उद्रेक होईल आणि याचा निवडणुकीवर परिणाम होईल म्हणून यंदाच्या वर्षी हे टोलचे रेट सध्या तरी न वाढवण्याबाबत नितीन गडकरी आणि केंद्रीय महामार्ग विभागाने निर्णय घेतला आहे. त्यामुळे आजपासून कोणत्याही टोलनाक्यावरील पथकर दर वाढणार नाहीत. त्याचप्रमाणे दरवर्षी एक एप्रिलपासून रेडी रेकनरचेही दर वाढतात. हे दर देखील यावर्षी न वाढताच जुनेच दर ठेवण्यात आले आहेत. लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा जनतेला फीलगुड वाटणारा निर्णय सत्ताधारी भाजपने घेतल्याचे बोलले जात आहे. याचा कितपत फायदा होणार हे चार जून रोजी समजणार आहे. वंचित बहुजन आघाडीने जाहीर केले दुसऱ्या टप्प्यातील उमेदवार. Solapur साठी राहुल गायकवाड तर माढ्यासाठी रमेश बारसकर यांना देण्यात आली उमेदवारी. मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी अचानक राष्ट्रवादी सोडून वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी स्वीकारल्यामुळे त्यांना राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातून करण्यात आले बडतर्फ. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या Maharashtra त बारा ते पंधरा सभा घेण्याचे नियोजन, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांची माहिती. काँग्रेसला पुन्हा इन्कम टॅक्स विभागाने पाठवली एक हजार चारशे पंचेचाळीस कोटींची नोटीस. सन दोन हजार एकवीस दोन हजार पंधरा ते दोन हजार पंधरा दोन हजार सोळा या कालावधीतील इन्कम टॅक्स भरण्याचा आदेश. चंद्रपूर लोकसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवार वनिता राऊत यांचे मतदारांना अजब आश्वासन. म्हणाल्या, मी निवडून आल्यास प्रत्येकाला दिवाळीच्या वेळी आनंदाचा शिधा सोबत देणार, उच्च दर्जाची विस्की आणि बियर.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Ajit पवारांवर आगपाखड करणाऱ्या विजय शिवतारे यांनी अचानक माघार घेतल्यामुळे त्यांना सोशल मीडियातून चांगलेच केले जात आहे टार्गेट. सुनेत्रा पवार यांनी केला प्रचाराला प्रारंभ, म्हणाल्या घड्याळाला मत म्हणजे मोदींना मतदान. एकोणीसशे पंचेचाळीस साली झालेल्या लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीसाठी एकूण त्रेपन्न पक्षांचा होता सहभाग, तर दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या निवडणुकीत राष्ट्रीय पक्षांची संख्या पोहोचली सहाशे चौऱ्याहत्तर वर. उद्धव ठाकरे म्हणाले, आता राहुल गांधींनी मणिपूर फाईल्स हा चित्रपट काढावा. कोल्हापूर तिरुपती ही खंडित झालेली स्टार एअरवेजची विमानसेवा पुन्हा पूर्ववत सुरू. नाशिकमधल्या श्री सप्तशृंगी गडावर आजपासून भाविकांना इलेक्ट्रिक बसद्वारे जाता येणार. आम आदमी पार्टी सोडून भाजपमध्ये सामील होण्यासाठी पाच कोटी रुपयांची ऑफर, पंजाबमधील आमदार राजेंद्र पाल कौर यांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल. महादेव जानकर आज परभणी लोकसभा मतदारसंघात आपला उमेदवारी अर्ज भरणार. जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर दिवसरात्र शिंदे फडणवीसांच्या बैठकांवर बैठका.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
सातारा लोकसभा मतदारसंघासाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता. उदयनराजे विरुद्ध पृथ्वीराज चव्हाण सामना रंगणार. Maharashtra त भाजपचे लोकसभेसाठी महायुती अभियान अठ्ठेचाळीस करण्यात आले सुरू. उन्हाळ्याच्या सुट्टीमुळे पुढील दोन महिन्याचे रेल्वे बुकिंग झाले फुल. शहाण्णव वर्षांच्या लालकृष्ण अडवाणी यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी निवासस्थानी जाऊन दिला भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपराष्ट्रपती धनखड, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री शहा आदींची उपस्थिती. Solapur चे पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात दहापेक्षा अधिक वाहने आल्यास कारवाई. रात्री दहा नंतर ध्वनिक्षेपकाला परवानगी नाही.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
आठ एप्रिल रोजी अमेरिकेत खग्रास सूर्यग्रहण दिसणार. हे पाहण्यासाठी नायगारा धबधब्यावर येणार तब्बल दहा लाख पर्यटक. लाचखोरीमध्ये राज्यात वर्षभरात अडकले चौदा क्लास वन, चोवीस क्लास टू अधिकारी आणि एकशे सत्तावीस क्लास थ्रीचे कर्मचारी. Maharashtra सह राज्यात पुढील तीन दिवस उष्णतेची लाट असणार. विदर्भ, मध्य प्रदेश व उत्तर कर्नाटक आणि तामिळनाडूमध्ये तापमान अधिक राहणार. उजनी धरणाची आजची पाणी पातळी मायनस छत्तीस पेक्षा खाली. यंदाच्या उन्हाळ्यात पाणी पातळी निचांकी जाणार. गेल्या दहा वर्षात जी विकास कामे झाली तो फक्त ट्रेलर, पुढे अजून खूप विकास कामे होणार. आरबीआयच्या कार्यक्रमात पंतप्रधान मोदींची घोषणा.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.